इंग्रजी शब्दांना पर्यायी मराठी शब्द शोधणे दोघांनी पण केलेत. बरं, चला. ऑपरेशन.
शस्त्रक्रिया.
छान. पिक्चर.
चित्रपट.
बरं. डॉक्टर.
वैद्य.
नर्स.
परिचारिका.
न्यूजपेपर.
वर्तमानपत्र.
बरं. हॉस्पिटल.
रुग्णालय.
झेरॉक्स.
प्रतिमुद्रा.
टेलिफोन.
दूरध्वनी.
टेलिव्हिजन.
दूरदर्शन.
बरं. रेडिओ.
आकाशवाणी.
छान. मोबाईल.
भ्रमणध्वनी.
पासवर्ड.
सांकेतिक शब्द.
बर. इंटरनेट.
आंतरजाल.
X ray.
क्ष-किरण.
कॅमेरा.
छायाचित्र.
बर. कोर्ट.
न्यायालय.
छान. पुढचं सांगा. कॅप्टन.
कर्णधार.
बर. बॉलर.
गोलंदाज.
बॅट.
चेंडूफळी.
फिल्डर.
क्षेत्ररक्षक.
छान. आणि ग्राउंडसाठी?
मैदान.
हा, आला की बरोबर. प्लेयरला?
खेळाडू.
खेळाडू. अंपायरला?
पंच.
पंच. छान, बरोबर आहे, पंचच येतो. टेप रेकॉर्डर? ध्वनिमुद्रक म्हणायचं त्याला. आणि गव्हर्नमेंटला आपण नेहमी वापरतो का नाही गव्हर्नमेंट हा शब्द? काय येणार गव्हर्नमेंटला? हा, बरोबर आहे की सांग. शासन किंवा सरकार. आपण म्हणत नाही का, काय केलं तर गव्हर्नमेंटने केलं, तसं मग गव्हर्नमेंट हा सरकार हा शब्द वापरतो. पण आपण दररोज काही गव्हर्नमेंटच म्हणतो ना नेहमी. हा, तर त्याला मराठी शब्द कोणता आहे? शासन किंवा सरकार म्हणायचं, सरकार. ॲम्ब्युलन्स. हा, छान, बरोबर आहे. परत पेशंट, रुग्ण. रुग्ण. हॉस्पिटल म्हणजे रुग्णालय आणि पेशंट म्हणजे रुग्ण. बरोबर आहे की. चॅट आपण म्हणतो नाही व्हॉट्सअप, हा बरोबर, व्हॉट्सअपला चॅटिंग करतोय वगैरे असं, तर चॅट म्हणजेच गप्पा म्हणायचं. मेसेज तुम्ही म्हणता का नाही, मॅडमने मेसेज केलाय का बघा, मग क्लासला जाणार. मग असं मेसेज म्हणजे काय म्हणायचं मराठीमध्ये? आठवा बरं. संदेश.
संदेश.
हा, बरोबर आहे. स्क्रीन. हा, बरोबर आहे की स्क्रीनला पडदा. ओके.